नवापूर तालुक्यातील शिक्षकांसाठी क्षमतावृद्धी प्रशिक्षण सुरू. नवीन शिक्षण धोरण अंतर्गत विद्यार्थी केंद्रित शिक्षणाला अनुसरून विविध विषयांवर 4 टप्प्यात होणार प्रशिक्षण. शिक्षकांसाठी 10 फेब्रुवारी ते 7 मार्च या कालावधीत क्षमतावृद्धी प्रशिक्षण. नवापूर येथील आदर्श प्राथमिक शाळेत नवीन शिक्षण धोरण NEP 2020 अंतर्गत शिक्षक क्षमतावृद्धी 2.0 तालुकास्तरीय प्रशिक्षण सुरू आहे. शालेय शिक्षणाच्या सर्व स्तरातील शिक्षकांचे सक्षमीकरण होणे आवश्यक आहे. त्यानुसार राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण 2.0चे आयोजन राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या अंतर्गत जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यातर्फे करण्यात आले आहे. या प्रशिक्षणात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत शिक्षण 2023, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा, क्षमताधारित मूल्यांकन, संकल्पना आणि कार्यनीती, क्षमताधारित अध्ययन अध्यापन प्रक्रिया अशा विषयांचा समावेश आहे. सदर प्रशिक्षण 4 टप्प्यात असून नवापूर तालुक्यातील 19 केंद्र, त्यामध्ये पहिल्या टप्प्यात 362 शिक्षक व शिक्षिका यांनी दिनांक 10 ते 14 फेब्रुवारी 2025 कालावधीत प्रशिक्षण पहिल्या टप्प्यात घेतले. सदर प्रशिक्षणाचा कालावधी 10 फेब्रुवारी ते 10 मार्च या कालावधीत 4 टप्प्यात आयोजित करण्यात आले आहे. सदर प्रशिक्षणासाठी गट शिक्षण अधिकारी RB Chaure, विस्तार अधिकारी RR Desale, Rekha Pawar, केंद्र प्रमुख किशोर रायते यांनी नियोजन केलं आहे. प्रशिक्षणादरम्यान भेटीसाठी प्राथमिक शिक्षण अधिकारी वंदना वळवी व माध्यमिक शिक्षण अधिकारी प्रवीण हिरे यांनी सर्व प्रशिक्षणार्थी शिक्षक शिक्षिका यांना मार्गदर्शन केले व शुभेच्छा दिल्यात. प्रशिक्षणादरम्यान सर्व प्रशिक्षणार्थींना चहा, नाश्ता व जेवणाची सोय करण्यात आलेली होती. सदर प्रशिक्षणासाठी सुलभक म्हणून गोविंद वाडिले, ज्ञानेश्वर पुराणिक, प्रवीण ठिगळे, अमोल कांबळे, तुषार पवार, गुणवंत गायकवाड, विवेक वाडिले, महेंद्र अहिरे, योगेश पवार, गंगाराम झांजरे, मिलिंद जाधव, नितीन पाटील आदी एकूण 25 सुलभक प्रशिक्षण देत आहेत.
धोरण 2020नुसार जे काही नवीन नवीन अभ्यासक्रमाचे बदल असतील किंवा शिक्षकांच्या क्षमतांविषयी असेल, शिक्षकांच्या क्षमतावृद्धी होऊन एक दर्जेदार आणि एक चांगलं शिक्षण मुलांना मिळावं यासाठी जे एक प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. हे 5 दिवसीय प्रशिक्षण आहे. त्याच्यामध्ये सर्व शिक्षकांच्या ज्या मूलभूत क्षमता आहेत त्या क्षमतांची वृद्धी देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना अनुभव देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होता.
Bureau report, Navapur express news, Navapur.